नुकताच श्रावण महिना सुरू झाला असून श्रावणातील पहिल्या शनिवार निमित्त ठाणे शहरात असलेल्या विविध ठिकाणी श्री हनुमान मंदिरात भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने हनुमानाचं दर्शन घेण्याकरिता गर्दी केली होती मंदिराच्या बाहेर लांबच लांब भाविकांच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या ठाण्याच्या जेल तलावाजवळ असलेल्या प्राचीन अशा किल्ल्या मारुती मंदिरात पहाटेपासूनच भाविक भक्त मोठ्या प्रमाणामध्ये दर्शनासाठी येत होते मंदिरात फुलांची वाडी भरण्यात आली होती तर मंदिर संपूर्ण आकर्षक पद्धतीने फुलांनी सजवण्यात आले होते यावेळी तेल नारळ उदबत्ती आणि रोईच्या पानांचं हार अर्पण करून श्री हनुमानांची पूजा यावेळी इथे करण्यात आली

स्टॉप कर स्टॉप करा आता चला चला डॉक्टरकडे आले या पुढे पुढे असे स्टॉप करलो ना मुलास गुरुला पाहिजे नवा सैनिक होती